असं आहे की आज आमचे गुरुवर आदरणीय स्वर्गीय वसंतरावजी डावखरे साहेब, जे विधान परिषदचे 18 वर्ष उपसभापती म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे, आज ते आजचे दिवस ते आमच्यामध्ये ते निघून गेले आणि माझ्यासारखा त्यांचा शिष्य, माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता, त्याला आज असं वाटतं की आज माझ्या घरातून कोणतरी निघून गेलं आहे. तर आज आम्हाला जे दुःखाची घडी आहे याच्यामध्ये मी आमचे साहेबांना भावपूर्ण आदरांजली अर्पित करतो भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चातर्फे. काय आहे, मला घडवण्यामध्ये डावखरे साहेबांचा हात आहे, माझे गुरुवर तेच आहे. राजकीय जे माझी घडामोडी आहे ते सर्व डावखरे साहेबांनीच केली आहे. आपल्याला मी एक सांगू शकतो की मी एक आयोगाचा सदस्य म्हणून महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे. ज्या आयोगाचा मी सदस्य होतो तो राजकीय काय म्हणतात त्याला, सफाई कर्मचारी आयोगांसाठी ते एक तो आयोग होता, त्या आयोगाचा सदस्य म्हणून मला माननीय डावखरे साहेबांनी केला होता. माझ्यासाठी एक ना एक ना तर दोनदा मला तिकीट दिली, दोन वेळा या ठाणा शहरामधनं नगरसेवकसाठी. मला माझ्यासाठी तर साहेबांनी मला जे राजकीय त्यांनी माझ्यासाठी केलं आहे ते मला वाटत नाही कोणी मला केलं असेल. आणि त्यांचा जो काम होता तो दलित वंचित समाजासाठी ते कधी पण त्यांच्याकडून गेला की ते ताबडतोब ते काम करायचे डावखरे साहेब. आणि दलित वंचित समाज तर आहेच, त्यासोबत सर्व समाजाचे ते नेते होते. डावखरे म्हणजे एक असा नाव होता की जिथे डाव टाकला की ते खरं व्हायचा समाजासाठी, लोकांसाठी. जे आज ठाणा एवढा सजवलं, जे ठाण्यामध्ये आज एवढा काम झालं आहे, तर हे दोन जोडी म्हणून आहे, आनंद दिघे, स्वर्गीय आनंद दिघे साहेब आणि स्वर्गीय वसंत डावखरे साहेब. मी एवढी विनंती करतो शासनाला की प्रत्येक ठिकाणी आमचे दिघे साहेबांचे पुतळे बसवलेले, पण डावखरे साहेबांचे एक पण पुतळा नाही आहे. त्यांच्यावर एक स्मारक या ठाणा शहरामध्ये झाला पाहिजे असा मी शासनाकडनं मागणी करतो. आणि ठाणे महानगरपालिकाला एक विनंतीपूर्वक आम्ही अर्ज करणार आहे, त्याला कमिशन आम्ही भेटणार आहे माननीय निरंजन डावखरे साहेबांना सोबत घेऊन किंवा एक स्मारक ठाण्यामध्ये सुंदर स्मारक डावखरे साहेबांचा झाला पाहिजे.